आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना बंधन करून बोलतो आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित माझ्या पक्षाचे ने नेते सन्माननीय सरदेसाई साहेब संदीप देशपांडे साहेब प्रकाश महाजन साहेब वैभव खेडेकर साहेब आणि सगळेच माझे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सावंत साहेब आणि जमलेल्या माझ्या बंधू आणि बघिनी खरं तर इतर इतर जिल्ह्यांमध्ये ज्या पद्धतीने प्रचार चालू आहे त्याच प्र, त्याच प्रकारचा प्रचार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रत्नागिरीमध्ये पण सुरू होता आम्ही मला इथलं समन्वयक म्हणून सन्माननीय रासाहेबांनी नोंदवलं आम्ही बैठका घेतल्या आम्ही काम सुरू देखील केलं पण ज्या वेळेला सन्माननीय रासाहेबांनी भारतीय जनता पक्षांना आणि मोदी साहेबांना पाठिंबा दिला त्याच्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाटा उबाडा गटाचे एक चिपळूणचा नाचा भास्कर जाधव आणि रात्री सहा नंतर दिसत नाही असा विनायक राऊ हे सतत पोमलायला लागले आणि ज्या पक्षाचा उमेदवार नाही अख्ख्या महाराष्ट्रात कुठेच उमेदवार नाही अशा पक्षाच्या नेत्याच्या सतत सततही बोलायला लागले सन्माननीय राजसाहेबांवर सतत सतत बोलतात आम्हाला कळत नाही की आमच्या पक्षाचा उमेदवार नाही आम्ही प्रचारात कुठे सभा घेणार त्यावेळेला आणि हे एवढे आमच्यावर काय बोलतात चला आता ह्यांचा जाऊन समाचार घेतला पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळेजण मी ठरवलं आता कोकणात जायचं आणि जोपर्यंत विनायक राऊत पडत नाही ना तोपर्यंत प्रचार करायचा आणि मी तुम्हाला सगळ्यांना खात्रीने सांगतो विनायक राऊत पडणार विनायक राऊत पडणार आणि त्याला जबाबदार भास्कर जाधव असणार कारण त्यानेच महाराष्ट्र सैनिकांना चेतवलं महाराष्ट्र सैनिकांसमोर सन्माननीय राजसाहेबांसमोर बोलायला लागला आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं आता या भास्कर जाधवला त्याची जागा दाखवायची आणि आम्ही सगळे संपूर्ण फौजपादासहित रत्नागिरीत आलो अपूर्ण खात्री आहे की नारायण राणेसाहेब जवळजवळ दोन अडीच लाख मतच्या अधिक मताने निवडून येतील पण यांना यांची जागा दाखवायची आम्हाला नारायण राणे साहेबांना निवडून आणणं आणि यांना अडीच लाखाने पाडणं हा आमचा उद्देश नाही तर उबाडा गटाला कोकणातनं हद्दबार करणं हा आमचा उद्देश आहे <laughs> सतत आमच्यावर आम्ही पाठिंबा दिल्याच्या नंतर सतत पाठिंबा दिला सुपारी घेतली हे झालं ते झालं मला उद्धव ठाकरे साहेबांना एक प्रश्न विचारायचा दोन हजार बाराला ज्या वेळेला राष्ट्रवादीचा महापौर ठाण्यात बसायची वेळ आली होती त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे सात नगरसेवक होते आणि ते सात नगरसेवक ज्याला पाठिंबा देतील तोच महापौर बसेल सन्माननीय रासाहेबांचं त्यावेळेला मत होतं की शिवसेनेचा पहिला महापौर हा ठाण्यात बसला होता त्यामुळे आपण शिवसेनेला मतदान दिलं मतदान केलं पाहिजे सन्माननीय बाळासाहेबांचा सा आदर ठेवून सन्माननीय राजसाहेबांनी बिनचर पाठिंबा त्यावेळेला ठाण्याचा महापौर बसण्यासाठी शिवसेनेला दिला होता माझा उद्धव साहेबांना प्रश्न आहे त्यावेळेला उद्धव साहेबांनी आम्हाला किती खोके दिले होते पाठिंबा द्यायला तुम्ही आम्हाला आता इथे म्हणताय त्यावेळेला आम्ही कोणती सुपार घेतली होती उद्धव साहेबांना माझी विनंती आहे एक तर तुम्ही जाहीर करा की त्यावेळेला आम्हाला किती खोके दिले होते त्यावेळेला आम्हाला कोणती आश्वासनं दिली होती त्यावेळेला आम्हाला कोणती सुपारी दिली होती नाहीतर पुढच्या मीटिंगमध्ये मी जाहीर करीन की उद्धव ठाकरेंनी ठाण्याचा महापौर बसवायला किती खोके घेतले ठाण्याचा स्टँडिंग कमिटी चेअरमॅन बसवायला किती खोके घेतले पुढच्या सभेमध्ये मी जाहीर करणार नाही तर त्याच्या आधीच्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी जाहीर करावं की दोन हजार बाराला त्यांनी आम्हाला किती खोके दिले होते हा एवढा खोटा माणूस आहे आत्ता ओरडतो आमचे चाळीस गेले शिंदेचे मिंदे झाले खोके घेतले सगळं झालं आमचे सहा नगरसेवक घेतले होते त्यावेळेला काय लाज वाटली होती का तुम्हाला गरज नसताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तुम्ही सहा नगरसेवक फोडलात त्यांना देखील पाच पाच कोटी रुपये दिलेत मग त्यावेळेला आम्ही काय म्हणायला पाहिजे होतं त्यावेळेला आम्ही छाती आपटात बसलो नाही आमचे नेले आमचे नेले आमचे नेले सन्माननीय राजसाहेब पुन्हा कामाला लागले त्या बागामध्ये अनेक तरुण उभे केले आज तिथली परिस्थिती आहे त्या नगरसेवकाच्या जागी जा जेव्हा निवडणूक होईल तिथे महाराष्ट्र सैनिकच नगरसेवक होईल असं आमचं काम साहेबांनी केलं नाही तर मागच्या अडीच वर्षापासून आज छातीच थोपटतोय आमचे नेले आमचे नेले आमचे नेले शिंदेचे निंदे झाले पन्नास खोके घेतले त्याला आमच्या लोकांना पण तुम्ही खोके दिले होते आम्ही कुठे ओरडलो खोके दिले खोके दिले खोके दिले सतत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर आरोप करायचा आज जिथे जात आहेत तिथे वाटणार बोलतात हा आमचा होता तो आमचा होता उद्धव ठाकरे साहेब नाशिकचा तुमचा जो खासदार झाला ना तो कोणाचा होता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा होता ना दोन हजार नऊ ला तोच मनसेचा जो खासदारकीचा उमेदवार होता ज्याला दोन लाखाच्या वरती मतदान पडलं उद्धव ठाकरेंचे डोळे दो फिरले दोन हजार चौदाला उद्धव ठाकरेंनी त्यांना पक्षात घेतलं त्यानं आमचं त्यांचा उमेदवार केलं आज कल्याणमध्ये तुमचे उमेदवार कोण आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचेच का मनसे कडून तयार झालेली लोक हा माणूस चोरतो आणि स्वतःचे उमेदवार म्हणून जाहीर करतो आणि त्याच्याकडे आलेली लोकं घेतली रडत बसतो त्या महाराष्ट्रावर मर्द असाल तर दाखवा मर्द असाल तर दाखवा मग त्यावेळेला आमची तोटलं तळला का तुम्ही नांगरत होता का आमची विनंती आहे आम्हाला भडकवू नका याच्या पुढे उबाडाच्या सर्व नेत्यांना सांगतो विनायक राऊत हा आम्ही सिंबॉल तयार करतो त्यांना पाडून याच्या पुढे जर उबाडा गटाच्या कुठल्याही नेत्याने जर आमच्या राजसाहेबांवर बोलायचा प्रयत्न केलात तर सगळे जे सगळे तुमच्या ज्या वेळेला तुम्ही निवडणूक लढाल ना त्यावेळेला सगळे ज्या सगळे तुमच्या वॉर्डात असू आम्ही निवडून येऊ तेव्हा एवढं पण तुम्हाला लक्षला राहू एवढं नक्की माझ्या पाठी अनेक वक्ते बोलणार आहेत मला खात्री आहे राणेसाहेबांचा प्रचार करायला आम्ही आलो खरंतर राणेसाहेबांची प्रचार करायची माझी वैयक्तिक लेवलला खूप इच्छा होती लहानपणापासून मी कोकणातला असल्यामुळे सतत आई वडिलांच्या तोंडातनं नातेवाईकांच्या तोंडातनं राणेसाहेबांचं नाव ऐकायचो की नारायण राणेंनी हे केलं नारायण राणेंनी ते केलं नारायण राणेंनी दहशत पण केली हे सगळं ऐकल्याच्या नंतर आम्हाला नेहमी वाटायचं की नारायण राणे साहेबांना पाहिलं पाहिजे आज कालांतराने आम्हाला त्यांच्या व्यासपीठावरनं आम्हाला त्यांच्याबद्दल बोलता येत आहे त्यांचा प्रचार करता येत आहे राणेसाहेब येतील ज्यावेळेला आमचे आमचे नेते त्यांना मागणी करतीलच पण माझी एकच एक मागणी आहे राणेसाहेबांना राणेसाहेब रिफायनरी धाव दे येऊ दे जे काय होईल सन्माननीय राजसाहेबांनी त्याच्यावर भूमिका मांडली कोकणचा कॅलिफोर्निया होईल नाही होईल आम्हाला माहित नाही मुंबई गोवा एक्सप्रेस हवे बनवा एवढीच आमची इच्छा आहे आमचे लाखो कोकणवासीय आज हजारो कोकणवासी त्या रस्त्यात दुर्दैवी तिथे मृत्यू पावलेले आहेत अनेक लोकांचे हात पाय केलेले आहेत ॲक्सिडेंटमुळे सो तुमच्याकडे आमची एकच मागणी आल्यावर आमच्यासाठी एक काम करा कोकणातला आमचा रस्ता नीट करा आमच्या कोकणाला ज्या वेळेला कोकणात येतो त्यावेळेला आम्हाला हवं असं वाटलं पाहिजे होय मी माझ्या कोकणात आलोय कोकणात येताना आम्ही ज्या वेळेला निघतो त्यावेळेला आमच्या आई वडिलांना भीती वाटते कोकणात येताना की बाबा रस्ते एवढे खराब आहेत एखादा ऍक्सिडेंट झाला तर काय होईल सो एवढा जरी रस्ता तुम्ही नीट केलात ना तरी आम्ही मुंबईकर जे कोकणात जे कोकणात कोकणातले आम्ही मुंबईकर जे आहोत ते नारायण राणेंना मनापासून आशीर्वाद देऊ आणि ज्या ज्या वेळेला ते आम्हाला सांगतील त्या त्या वेळेला आम्ही त्यांच्यासाठी उभे राहू सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने आम्ही सगळे इथे आलेलो आहोत सर्व महाराष्ट्र सैनिकांना माझी विनंती आहे की येणाऱ्या सात तारखेला आपल्याला सगळ्यांना नारायण राणे साहेबांच्या पाठीमागे खंबीर उभं आहे आणि बहुमताने निवडून आणायचं आहे सन्माननीय राजसाहेबांचा आदेश तुम्ही पाळालच यात काही मला माझ्या मनात दुःशंका नाही आज दोन सभा होत आहेत एक इथे उभाडायची होती जिथे त्यांचा नेता आलाय आणि ज्या सभेला हजार खुर्च्या लावल्यात आणि आठशे खुर्च्या भरल्यात आम्ही मनसेचे महाराष्ट्र सैनिक आलोय चार हजार खुर्च्या लावल्यात तीन हजार खुर्च्या भरल्यात त्यामुळे आम्हाला जे करायचं ते आम्ही केलं कमी वेळात जी काही संधी मिळाली कोकणातल्या विविध भागातल्या महाराष्ट्र सैनिकांना आम्ही जमा केले आणि शपथ घेतली आहे की सन्माननीय नारायण राणे साहेबांना या वेळेला आणणार उबाटा गट जो माझ्या साहेबांवर सतत बोलतो आयुष्यात ठरवलं नव्हतं की वरच्या लेवलला बोलायचं नाही उद्धव साहेब असतील शरद पवार साहेब असतील ही खूप मोठी माणसं यांच्याबद्दल बोलायचं नाही पण जर माझ्या साहेबांबरोबर बोलणार असाल तर तुम्हाला तुमचं मोठेपण आम्ही विसरून जाऊ तुम्ही ज्या भाषेत भाषेत त्याच आम्ही तुमच्याशी बोलणार सर्व उभा गटाच्या नेत्यांना पुन्हा सांगून जातो जाता जाता माझ्या साहेबांबद्दल बोलाल तर तुमच्या निवडणुकीला तुमच्या येऊन कापडे फाडल्याशिवाय हा अविनाश जाधव गप्प बसणार नाही तूर्तास सांगतो